आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अहिल्यानगर येथे नुकत्याच पार पडलेल्या मराठा समाजाच्या बैठकीत मराठा समाजाने विवाह समारंभासाठी आचारसंहिता जाहीर केली आहे. हुंडा घेऊ नका, देऊ नका तसेच लग्नात डीजे व प्री वेडिंगला बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विवाह सोहळा केवळ शंभर ते दोनशे लोकांच्या उपस्थितीत पार पडावा असे महत्त्वाचे निर्णय मराठा समाजाने घेतले आहेत. आचारसंहितेचे पालन उत्कृष्टपणे करणाऱ्या पालकांचा समाजातर्फे जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. तसेच आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यासाठी बैठकीत अकरा जणांची सुकाणू समिती देखील स्थापन करण्यात आली आहे. एखाद्या समाजाच्या लग्नासाठी आचारसंहिता लागू करण्याचा हा बहुधा महाराष्ट्रातील पहिलाच प्रयोग असू शकतो. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात अशा प्रकारची आचारसंहिता लागू झाल्यास लग्नात होणाऱ्या अनाठायी खर्चावर मोठ्या प्रमाणात निर्बंध लागू शकतो. आचारसंहिता: लग्नात फक्त वधूपिता आणि वरपिता यांनीच फेटे बांधावेत. शंभर ते दोनशे लोकांच्या उपस्थितीत लग्न सोहळा. डीजे नको, पारंपरिक वाद्याचा वापर करून लोककलावंतांना पसंती द्यावी. झाडाची रोपे आणि रोख आहेर करावेत. प्री वेडिंग बंद करावे, केलेच तर जाहीर दाखवू नये. नवरा नवरीला हार घालताना वर उचलून घेऊन देखावा करू नये. लग्नात हुंडा देऊ घेऊ नये. इच्छा असेल तर मुलीच्या नावावर एफडी करावी. जेवणात पाचपेक्षा जास्त पदार्थ नकोत. कर्ज काढून लग्नात खर्च करू नये. लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी करावी. नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना पायबंद घालावा. समाजात बदल करण्यासाठी प्रत्येकाने प्रथम बदल करावा. सर्वांनी एकत्र येऊन लग्न समारंभातील आचारसंहितेची अंमलबजावणी करावी असे यावेळी ठरवण्यात आले. शिवरायांची आरती बंद करण्याचे आवाहन. सध्या अनेक लग्न समारंभात छत्रपती शिवरायांची आरती करण्याची प्रथा रूढ होत आहे. ही प्रथा तत्काळ बंद करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. शिवराय हे आपले दैवत आहेत. त्यांना दैवत्व बहाल करू नये. स्वराज्याची निर्मिती करताना त्यांनी केलेला पराक्रम प्रेरणादायी आहे. त्यांची आरती कुणीही करू नये, नाहीतर काही वर्षांनी त्यांचा पराक्रम पुसला जाईल व त्यांना देवत्व बहाल केले जाईल. महाराजांची आरती कोणीही कुठेही लावू नये अथवा ऐकू नये अशीही विनंती केली. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.